दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी अंजली पांडे नावाची सव्वीस वर्षाची महिला ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की तिच्या अंगावरती पांढऱ्या रंगाची पावडर टाकून तिची लॅपटॉपची बॅग जी आहे ते दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी जबरदस्तीने चोरून नेली आणि ने तिला जखमी केले त्यावरून पोलीस स्टेशन कोळसेवाडी सहाशे दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव आणि चौतीस असा गुन्हा दाखल होता सदर गुन्हा तपास करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये लक्षात आले आहे की सदर महिलेने बनाव करून खोटा अशा प्रकारचा घटना घडल्याची पोलिसांना माहिती दिलेली आहे त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये जेव्हा तपास केला तेव्हा लक्षात आलं की ही महिला जेव्हा कल्याणला उतरली त्यावेळी ज्या सार्वजनिक स्थळी ती घटना सांगत होती त्या पार्किंगमध्ये ती गेल्याचं कुठेही निष्पन्न होत नव्हतं पार्किंगचे जे काही साक्षीदार होते त्यामध्ये पार्किंगमध्ये मोटरसायकल लावणारे आणि त्याच्या कॉन्ट्रॅक्ट घेतलेले लोक आणि बरेचसे आजूबाजूचे साक्षीदार आहेत परंतु ते कोणीही सांगत नव्हते की अशी घटना घडलेली आहे त्यामुळं त्याबाबतचा संशय अगदी गुन्हा दाखल झाल्यापासूनच होता जेव्हा तपास केला त्यावेळेला लक्षात आलं की सदर महिला ही पश्चिम भागात गेली होती आणि त्याचा सी सी टी व्ही फुटेज पाहता तिने एका केमिकलच्या दुकानावरून कॉस्टिक सोड्याचं एक पाकिट विकत घेतल्याचं लक्षात आलं आणि त्यावरून तपास केला असता पुढं हा खुलासा झाला की महिला जी आहे ती आर्थिक चणचणीमध्ये होते तिना यू पी एस सी क्लासेस करायची होते पण त्याची फीस द्यायलासुद्धा पैसे नव्हते आणि त्यासाठी तिने हा जो लॅपटॉप आहे जो तिच्या मित्राचा होता तो तिने विकला आणि त्यापासून साडेचार हजार रुपयाच्या जवळपास तिला जी काही अमाऊंट मिळाली तिच्या त्याचा उपयोग करून ती दुसरे स्वतःचे खर्च भागवण्यासाठी तिचा उपयोग केला परंतु ज्यावेळी मित्राने हा लॅपटॉप मागितला त्यावेळी तिला अशी भीती वाटली की आपले रिलेशनही खराब होतील आणि पैसेही देता येणार नाहीत ना त्यामुळं हा असा खोटा तिनं बनाव केला त्याबाबतचा व्हिडिओ आमच्याकडे आहे जर आपला आवश्यक असेल तर तोही तो दाखवण्यात येईल तिनं स्वतः कबूल केलेला आहे आणि सगळे पुरावे जे आहेत त्याबाबतचे मिळालेले आहेत त्यामध्ये तिनं खरेदी केलेल्या जे कॉस्टिक सोड्याचं पाकिट आहे त्याच्या दुकानदाराचा जबाब झालेला आहे त्याबरोबर तिनं ज्या ठिकाणाहून लॅपटॉप विकला होता त्या ठिकाणाहून आम्ही तो रिकवर केलेला आहे आणि याबरोबरच तिनं जे बॅग लपवून ठेवली होती कर एका ठिकाणी ती बॅगही रिकवर करण्यात आलेली आहे हा बनाव करून तिनं जो गुन्हा दाखल केला होता त्याचा आज खुलासा झालेला आहे आणि यासंदर्भात माननीय न्यायालयाकडे अशा प्रकारचा खोटा बनाव केल्याचा जो गुन्हा आहे त्याबाबतची योग्य ती कारवाई त्या महिलेवर करण्याबाबत आम्ही माननीय न्यायालय विनंती करणार आहे